स्वातंत्र्यपूर्व काळात हिंदू मुस्लिम समस्येवरती आपण एक त्यावेळेचा उपाय जो अवेलेबल होता तो म्हणजे बाबा मुस्लिम बहुल भाग बाजूला काढला, उर्वरित भारत उरला. तर हा उर्वरित भारत जो आहे यातली मुस्लिम समस्या संपली का हो? कारण ती हिंदू मुस्लिम समस्या कधीच नव्हती, ती मुस्लिम समस्या होती. आणि ती पॉलिटिकल इस्लाम तो त्याच्या जन्मापासून आहे, मुहम्मदापासून तो पॉलिटिकल इस्लामच आहे. Islam is a radical political revolutionary ideology. तो इस्लाम आजही आपल्या देशामध्ये तसाच आहे, अकराळ विक्राळ, फक्त तिची संख्या कमी झाली आहे. मी ते अखंड भारतवाल्यांना नेहमी सांगतो की आता एवढे आहेत ते बांगलादेश आणि पाकिस्तानातले देखील घ्या, म्हणजे मग तुम्हाला कळेल हिंदुस्थानचा लेबॉनॉन व्हायला 5-10 वर्ष उरणार नाही. जरा भानावर आम्ही म्हणतो तर तो हा जो आपल्या हिंदुस्थानामध्ये आता उरला आहे त्याच्यामुळे देखील आपल्या देशामध्ये काही प्रॉब्लेम निर्माण झाले आहेत. देशाच्या स्वातंत्र्याच्या वेळेलाच देशामध्ये काही फॉल्ट लाईन्स राहून गेल्या. चांगली कामं केली, अतिशय चांगली कामं केली. पहिलं काम म्हणजे ही फाळणी स्वीकारली. नंबर 2, फार मोठं काम केलं ते म्हणजे सर्व संस्थांनी गुंडाळून टाकले. वल्लभभाईंनी केलेलं काम म्हणजे बिस्मार्कने केलेल्या कामापेक्षा श्रेष्ठ आहे, हे मी तुम्हाला इतिहासाच्या अभ्यासावरून सांगतो. आणि हा असा खऱ्या अर्थाने एक आधुनिक डेमोक्रेटिक रिपब्लिक जो भारताचा निर्माण झाला, ही घटना, हे फार मोठं कार्य झालेलं आहे. पण हे सगळं चांगलं काम होत असतानाच दोन फॉल्ट लाईन्स राहून गेल्या आपल्या वाटचालीमध्ये. एक फॉल्ट लाईन ती म्हणजे जे भारतीय संघराज्य निर्माण झालंय त्यात जम्मू काश्मीरचा समावेश करत असताना हे 370 कलम आणि त्याच्यातून निर्माण झालेलं घटनेतील 35A, कारण 35A हे प्रेसिडेन्शियल ऑर्डरने निर्माण झालेलं आहे आणि घटनेमध्ये बदल करण्याचा अधिकार फक्त कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीला म्हणजे पार्लमेंटला आहे, तो अधिकार प्रेसिडेन्शियल ऑर्डरला नाही आहे. तेव्हा तो मोठा चॅलेंजचा प्रश्न आहे की ज्याच्या आधारावरती जणू काही भारताच्या पोटात एक राष्ट्र आहोत अशी आज जम्मू काश्मीरची स्थिती आहे. त्याच्या तपशिलात आता जायला वेळ नाही आहे, त्याच्यावर अभ्यास करतायत लोक. तर ही एक फॉल्ट लाईन राहून गेली की संघराज्यामध्ये सगळे इक्वल आहेत पण कोणीतरी एक्स्ट्रा इक्वल आहे. हे जर असं मेंटेन केलं, हे फिशर आहे, फ्रॅक्चर आहे, तर उद्या कोणी म्हणेल खलिस्तान म्हणून आम्हाला काहीतरी द्या, उद्या तमिळनाडूत कोणी मागेल, उद्या आसाममध्ये, मिझोराममध्ये, कुठं, उद्या महाराष्ट्रात मागेल, तर भारताच्या संघराज्याला तडा जाईल.
असं कोणत्याही प्रकारचं फ्रॅक्चर जर शिल्लक ठेवायचं नसेल तर अतिशय तातडीने करायची गोष्ट म्हणजे ह्या संघराज्यामध्ये तो जो काही तुम्हाला फिशर दिसतंय ते आपल्याला काढून टाकावं लागणार आहे. ते अवघड काही नाहीये आणि भारताने ते काढून टाकलं तर जगात कोणी काही म्हणणार नाहीये. तेव्हा हे नीट लक्षात घेतलं पाहिजे आपण, ते फिशर काढलंच पाहिजे आहे. आणि जसं हैदराबाद संस्थानाचं विघटन केलं गेलं आणि मराठी भाग मराठाला, आंध्र प्रदेशचा आंध्र प्रदेशला ह्याला, तसंच त्या जम्मू काश्मीरचं जे काही त्यावेळेचं संस्थान होतं त्याचे तीन नैसर्गिक भाग आहेत ते स्वतंत्र करून टाकायचे. त्यामुळे जम्मू स्वतंत्र होईल, मग लडाख वेगळा होईल आणि काश्मीरचं खोरं सेपरेट होईल. त्यामुळे त्याचं विलिनीकरण पूर्ण झालं असं त्या दिवशी होईल. तर ही एक फॉल्ट लाईन आपल्याला काढावी लागेल. नंबर 2, दुसरी फॉल्ट लाईन आहे ती जेव्हा आपण 47 साली घटनेच्या आधाराने एक लोकशाही प्रधान जीवन स्वीकारलं, त्याचा पाया असतो सिव्हिल सोसायटी. आणि जगात जिथे जिथे लोकशाही आहे तिथली सिव्हिल सोसायटी ही कॉमन सिव्हिल लॉवर असते. त्यात तुम्हाला धर्माच्या आधाराने तुमचे वेगळे वेगळे कायदे असू शकत नाहीत. त्यामुळे आज आपल्या पुढचा जर अजेंडा काही असेल तर तो हा अजेंडा आहे की जशी याच्या संघराज्यात्मक रचनेमध्ये असलेले फिशर्स काढले पाहिजे, तसंच एक आधुनिक समाज होत असताना त्या समाज रचनेचं सगळं नियमन हे घटनेनुसार झालं पाहिजे, ते समान नागरिक कायद्याप्रमाणे झालं पाहिजे. तो हिंदू लॉ असला पाहिजे असं माझं म्हणणंच नाहीये. युनायटेड नेशनने जे काही ह्युमन राईट्स बद्दल जे काही डिस्क्रिप्शन दिलंय that will be our basis. पण देशातल्या नागरिकांना तो समान कायदा झालाच पाहिजे. तो नाही झाला तर मगासारखाच धोका आहे. मग समाजामध्ये लोक म्हणतील मग शिखांना वेगळा द्या, ख्रिश्चनांना तर आहेच आहे, सगळेजण म्हणतील उद्या, त्यामुळे हा एक होईल. तर हा धोका आपल्याला टाळला पाहिजे. हे दोन स्वातंत्र्याच्या वेळेलाच राहिलेले दोन त्रुटी आहेत. तिसरी त्रुटी ही आपल्या राजकीय वाटचालीमध्ये निर्माण झाली आणि ती वाटचाल म्हणजे मुसलमानांचं जे राजकारण आहे त्याचं तुष्टीकरण जे चाललं स्वातंत्र्यपूर्व काळात, म्हणजे टिळकांपासून सगळे आले त्याच्यामध्ये, तर तेच काम स्वातंत्र्यानंतर देखील तो खेळ चालू राहिला. आणि पूर्वी सेपरेट इलेक्टोरेटने जे पाप केलं देशाला विभाजित ठेवण्याचं, ते काम आता हा पर्सनल लॉ आणि जे नवीन निर्माण झालेला प्रॉब्लेम येतो तो म्हणजे मायनॉरिटी स्टेटस, हा सगळ्यात मोठा धोका निर्माण झाला आहे.
आपल्याला त्याचा नीट अंदाज आलेला नाहीये की हा धोका किती मोठा आहे. या मायनॉरिटी स्टेटसच्या नावाखाली जे हक्क बहुसंख्य हिंदूंना नाही आहेत ते या मायनॉरिटी स्टेटस खाली अल्पसंख्याकांना मिळत आहेत. आणि याचा मोह झाल्यामुळं हिंदूंमध्ये देखील गट आज विघटित होऊन आम्ही हिंदू नाहीयेत असं म्हणण्याच्या स्पर्धेच्याकडे लागलेले आहेत. रामकृष्ण मिशनने आम्ही हिंदू नाही असं घोषित केलं, कारण का तर त्यांना मायनॉरिटी स्टेटस पाहिजे होतं. आज आपले जैन बांधव तसं म्हणायला लागलेत, उद्या शीख म्हणतील, उद्या कोणी म्हणतील, लिंगायत म्हणतायत. तर हे जर झालं तर हिंदू समाजाचं विघटन हे पूर्ण होईल. त्यामुळे मित्रांनो, जर आज आपल्या पुढचा काही राजकीय अजेंडा असेल तो अजेंडा हा आहे की आपल्या समाजामध्ये वाटचाल हे ज्या तीन फॉल्ट लाईन्स आहेत त्या तीन फॉल्ट लाईन्स काढून टाकणे. हे मी तीन घेतले ते म्हणजे प्राधान्यक्रमाने नाही, तर हे तिन्ही त्वरित करणं अत्यावश्यक आहे. त्यामुळं आज मला असं वाटतं की आज आपल्याकडं जी सत्ता आलेली आहे त्या सत्तेच्या आधारावरती जर राष्ट्रकार्य काही असेल तर ते हे तीन प्रश्न सोडवणं हे आहे असं मला वाटतं. धन्यवाद.